तर मित्रांनो बघू शकता मासे गावच्या थोडंसं अलीकडे आहे. तर थांबलो होतो इथं आम्ही फोटोशूट करतो. आता आम्ही मिरच्याच लागतात म्हणतात, म्हणलं चला आता घरनं घेऊन येऊ आपले घरचे. मित्रांनो बघा तुम्हाला जादू धावतो एक मिनटं. रियाच्या मम्मी कुंड आपण कशाला आलो आता इथं? माती न्यायला, माती न्यायला झाडाच्या कुंड्यामध्ये आपण लाब हे गुलाब, त्याबरोबर हे आपलं गुलाबाचं झाड, आता फुलं सुकत आलेत, लय भारी आले ते. हे बघा mutton biryani बघू शकता. हे बघा mutton biryani आणली आपण, म्हणजे आपण नाही आपल्या रेहाननी खाली रेहानचे तिथं हे चालू होतं, त्यांनी आम्हाला दिलं पार्सल mutton biryani. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय मामाकडं आपल्या mutton खायला. मामाने आपल्याला mutton खायला बोलवलंय, पण त्याआधी आपल्या घरी पण काहीतरी बनलेलं आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट. तर मित्रांनो बघू शकता मासे मासे तळलेले आहेत मस्तपैकी. आणि हा भारीतला मासा आहे, बिगर काट्याचा मासा आहे. त्यात चला थोडंसं इथं नाश्ता पाणी करू. नाश्ता झाला होता आपल्याला, भात खाल्ला होता आपण. आता मासे खाऊन आपण निघणार आहे मामाकडं. तर जय शिवराय मित्रांनो, चाललो होतो खाली, तेवढ्यात मग म्हणले वरचं पांघरून आपलं पलटी मारले, पलटी मारले. मागं बघा एकदा सगळ्यांनी धुणं धुतले ती बघा. हे बघा असं वाटतंय वरती ना टेरेसवरती एक कपडा नसायचा, आज एवढी धुनी ना, जिकडं बोल तिकडं धुनीच आहे. बघा कुठं बी बघा चारी बाजूला सगळी धुनी, सगळी धुनी. म्हणजे सगळ्यात मोठं ब्लँकेट आहे ते आपलं आहे, म्हणजे ब्लँकेट नाही ते खाली हात राहायचं आहे. त्या भिंतीपासून ह्या भिंतीपर्यंत एवढं मोठं गेलं आहे. चला आता जाऊया, आता मामाकडे चाललो आहे आम्ही mutton खायला. आणि थोडंसं काम पण आहे, मिरच्या वगैरे घेऊन येऊ. मामाने मिरच्या लावल्या ते, ते म्हणलं या मिरच्या घेऊन जावा म्हणून चाललो आहे, बाकी काय नाही. म्हणजे चला बाय बाय. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे निम्या वाटेपर्यंत. तर म्हणलं सांगा आता आता आपण निमगावच्या थोडंसं अलीकडे आहे. तर थांबलो होतो इथं आम्ही फोटोशूट करतो. आता आम्ही निघणार आहे इथून आता लगेच. थोडंफार फोटोशूट आम्ही हमेशा इथं आले करत असतो, चांगले फोटो निघतात इथं. पाहणं खतम झाली. तर जय शिवराय मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे आणि आपलं जेवण पण झालेलं आहे, पण आम्ही दाखवू नाही शकलो कारण लय भूक लागली होती, सगळं खाऊन टाकलं. आणि पुन्हा आलो मामाच्या रानात, ते लावली मिरची. मिरच्या बघू शकता, मिरच्या मिरच्या आता तोडून झाल्या त्या परत येतेल्या. आणि मध्ये काय लावलं ही डाळिंब, डाळिंबाच्या मध्ये मिरची लावली. मेन तर डाळिंब आहे, मग मिरची लावली अशीच पैसे येण्यासाठी. पैसा आहे पैसा, बघू शकता. आणि आम्ही भर उन्हाचं आम्ही दोघं जण आलो आहे कोथिंबीर शोधायला. इथं कोथिंबीर आहे पण लय मोठी झाली, त्यामुळे आम्ही कॅन्सल केला, प्लॅन कॅन्सल, कोथिंबीर नको. चला मग आता तिची मम्मी तिकडं मिरच्या तोडते, मिरच्या घेऊन जाऊ जरा, कारण नवरात्र येते, नवरात्रामध्ये मिरच्या लय लागतात. कशाला लागते ते?
उपवास.
उपवासाला मिरच्या लागते त्या, काय लागते ते मला माहीत नाही, पण बा मिरच्याच लागतात म्हणतात. म्हणलं चला आता घरनं घेऊन येऊ आपले घरचे मिरच्या झाड. थांबा तुम्हाला दावतो कसले कसल्या मिरच्यात बघा नुसत्या. हे बघा कशा मिरच्या लागले ते बघू शकता. मिरच्याच मिरच्या ते सगळ्या झाड लकडून गेले अक्षरशः मिरच्याने. किती वेळा काढले ते तोडणं तोडाय चालूच आहे मित्रांनो. हे सगळ्या मिरच्या आहेत बघू शकता. मिरच्याचं किती एकर आहे? एक एकर असेल. एक एकरमध्ये मिरच्या लावल्यात. कुणाला मिरच्या पाहिजे असेल संपर्क करा, पण विकत भेटतील, फुकट नाही भेटणार. <laughs> नाही तर तुम्ही येचाल फुकट मागायला, मामा तानू तानू मारतील आम्हाला फुकट मिरची ऐकता काय म्हणून. चला आता जाऊ आता घरी डायरेक्ट. आणि एक सेकंड, पायात पेरूची छाटणी झालं, पेरूचं म्हणून डाळिंबाचं. तर आता आपण घरी जाऊ आणि घरी बी आपल्या मासं केल्यात. संध्याकाळी माशावरती ताव मारू आणि आपला गेम खेळू आपण जाऊन मस्तपैकी लाईव्ह स्ट्रीम करूया. चला बाय बाय, लय ऊन आहे, जातो आता पटकन घरी. मित्रांनो आम्हाला इथं एक वेल दिसलेला आहे, पिवळी पिवळी फुलं आहेत, पण मला माहीत नाही कशाचा वेल आहे. ज्याला कुणाला माहीत असेल सांगा. ही भेंडीचं आहे, मला माहीत झालं आहे, ही भेंडीचं झाड आहे, हे ओळखू आलं, पण ही वेल कशाचं आहे ते आम्हाला अजूनही समजलेलं नाही आहे. तर कमेंटमध्ये सांगा कुणाला माहीत असेल तर. आम्ही आलतो इकडं बघायला काय काय आहे का अजून, म्हणलं एकदा चक्कर मारावं म्हटलं अजून एकदा रानामधनं. उई, पाय खाली जाते तो रे, ओलं रान आहे मित्रांनो सगळं इथलं. मित्रांनो बघा तुम्हाला जादू धावतो, एक मिनिट. हो जादू मित्रांनो, जादू बघा तो का, धूपनं चार्ज होतोय.
हो दमन.
<laughs> धूपनं चार्ज होतोय. चला बघू आम्ही आज अजून भाजी उडवतोय आम्ही दुसरी कुठली गावती का. रानामध्ये आलो ना लय भाज्या सापडतात, रान भाज्या असते त्या, ते घेतल्यात आम्ही काढून थोड्या थोड्या. आणि एक भाजी चिगळची पण भाजी आहे इथं, ती पण घेतली आम्ही काढून, ती काय आम्ही दावली नाही ब्लॉगमध्ये. चला मग डायरेक्ट आता आपण घरी जाऊया. तर मित्रांनो बघू शकता आपण आलेलो केळीमध्ये. आपल्या बरोबर कोण आहे, कोण आहे नाव सांग. हा आप आपण येतो होतो इकडं केळीमध्ये आलतो, त्याला म्हणलं चल म्हणलं रानात नेऊ आपल्याला माती न्यायची. मित्रांनो आपण झाडं आणले ती रियाच्या मम्मी कुंड. आपण कशाला आलो आता इथं? माती न्यायला, माती न्यायला झाडाच्या कुंड्यामध्ये आपण लावणार आहे झाडं मस्तपैकी. चला मग तुम्हाला लावतो आता कसं करणार आहे. हे बघा इथं रिया आहे ना, रिया रिया काय करते?
माती काढते.
माती काढते. चला आपण मदत करू, नाहीतर परत म्हणाल माझा हात दुखायला लागला. चला तर मित्रांनो मित्रांनो बघू शकता आपण झाड लावलेलं आहे. ते म्हणताल ह्या कुंडीमध्ये काहीच नाही, पण ह्याच्यामध्ये आपण बी लावलेले आहेत तसले पिंक फुलांचे. आणि ह्याच्यामध्ये हे पुढचं आहे ते तुम्हाला थोड्या दिवसात दिसेल काय आहे. आणि हा आपला जळून गेलेला पुदिना आहे, तो लवकरच येईल. आणि हा आहे नवीन आता लावलेला आहे, हे बघा हे एक आहे.
काय नाव आहे ह्याचं? नाव काय विचारू नका. आणि ही आहे आपली तुळस. आणि त्यानंतर हे एक झाड बघा, हे एक आपण लावलं शोचं. त्याच्याबरोबर हे आपलं गुलाब, हे गुलाब, त्याबरोबर हे आपलं गुलाबाचं झाड. आता ह्याचे फुलं सुकत आलेत, लय भारी आले ते. हे बघा, हे किती छान आहे बघा. हे मल्टी कलर असल्याने व्हाईट रेड हे पण आणलं होतं आपण. हे एक गुलाबाचं आहे, ह्याचे फु-, फुलं गळून गेले. हिथं पण आहे. ही कशाची आहे ती?
शेवंत.
शेवंतीची तीन झाडं आहेत. हिथे एक शेवंती आहे. ही को वेगवेगळा कलर आहे ना, वेगवेगळ्या कलरची. आणि ती शेवटी बादलीत लावली. एक कुंडी आणायची राहिली शेवटी. आम्ही आज चार कुंड्या आणल्या, चारीच्या चारीमध्ये झाडं लावून टाकली. आता अजून आम्हाला कमीत कमी पाच सहा कुंड्या तरी लागतील. ते अशी आपली झाडं आहेत. कमेंटमध्ये सांगा कशी आहेत. चला तर मित्रांनो, बघू शकता संध्याकाळच्या जेवणात आपल्याला मासे. हे बघा, ही माशाची आमटी आणि हे आहे mutton biryani. बघू शकता mutton biryani, नाही mutton mutton हा मटनच बिर्याणी, mutton biryani बघू शकता. हे बघा mutton biryani आणली आपण. म्हणजे आपण नाही, आपल्या रेहाननी खाली रेहानचे तिथं हे चालू होतं, त्यांनी आम्हाला दिलं पार्सल mutton biryani. पण एवढं सगळं आता कसं खायचं? आम्ही mutton खाल्लं, हे खाल्लं, आता मासं इथं mutton biryani आहे. चला खातो आणि ब्लॉगला एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू अशाच व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.